ते ब्लॉग ब्लॉग मी नाही, मी फुकट देत नाही कॉन्टेंट, सांगितले तुम्हाला.
तुझ्या नशिबात होतं ग.
तुझ्या नशिबात होतं महाबळेश्वर.
खरंच नशिबात होतं तुझ्या.
फोन नसता केला तर मला दिसत होता अख्खा दिवस.
हा, मग नव्हतं.
तुझ्या नशिबात.
तर तुम्ही हे सगळं त्या रेकॉर्डिंग मध्ये आलेले.
इशे, सांग की काय वाटते असे, कसं वाटतंय तुला ट्रिप मध्ये आधी?
काय काय नाही, नाही नेणार तुम्ही मला. तुम्ही माझे चांगले मित्र आहात.
कसं वाटतंय तुला ट्रिपला अचानक भयानक आली
तुम्ही माझे चांगले मित्र आहात आणि मला तुमच्यावर फार विश्वास आहे. तुम्ही अशी माझी फसवणूक करून कोकणात वगैरे एका मुलीला नेणार नाहीत विदाऊट हर कन्सेंट.
नाही, पण तू हे पण मान्य कर की असं काही करणार नाहीये तुझ्यासोबत जेणेकरून तुला त्याचा हे काय हेवा वाटेल.
अरे पण मी तो विषयच नाही, मी ते पण हेवा.
तेव्हा?
हा, काय असतं ते?
हेवा कसं वाटेल यार?
हा, हेवा काय शब्द असतो? सिद्धगिरी वाटेल.
अरे सिद्ध
त्यामुळे तू ते पण बोलून घे, म्हणजे मोबाईल.
तू
नाही, पण मला कोकणात जायचा प्रॉब्लेम नाहीये. मी माझे कपडेच तसे नाही, मी सेटवर.
अरे कोकण इज प्रेम.
अरे प्रेम
तू सिनेमा बघितलाय का एप्रिल मे?
ऐक ना, आपण शॉपिंग करू
तो बघितलाय मी काय.
कोकणात जन्माला यायला नशीब लागतं का हो?
आणि वेस्ट साइड आहे पुढे, west side mall, तर आपण
West side mall, west side mall BK.
तुला कपडे घेऊ, कपडे घेऊ डायरेक्ट कोकणात मस्त, दापोली, देवगड, सिंधुदुर्ग,
ईस्ट साइड, ईस्ट साइड.
पण माझा प्रॉब्लेम हाच आहे की माझे आउटफिट्स नाही आहेत माझ्यासोबत.
जिकडं रायगड.
मी सेटवर न आली आहे तशीच, म्हणजे लाईक बेसिक टी अँड track pant.
तुझ्याकडे जर तुझे आउटफिट्स असते तुला हवे तसे तर तू आली असतीस ना.
हो,
हा, मग तुझे आउटफिट तुला पोचतील.
पाचगणीमध्ये आपण खरेदी.
पुढे पुढे प्रॉब्लेम सांग काय?
डोंट वरी.
उद्या माझं शूट आहे.
आता अजून काय?
तुम्हाला सुट्टी आहे का?
शूट नाहीये उद्या. हा, शूट नाहीये उद्या आपलं.
उद्या शूट नाहीये तुला.
कोण बोललं मला? म्हंटलाय तो शुभम.
अरे आम्ही सगळं हे करून निघलोय, सगळे तयार निशी निघलोय.
सगळी तयारीनिशी निघालोय
आपण डायरेक्ट कुठे? येस. तर मेंबर आमचा अचानक भयानक ऍड झालाय, त्याला माहितीच नाही कुठं जायचंय, पण त्याची तीव्र इच्छा होती फोन करून ती इच्छा पूर्ण होणार आहे असं दिसतंय.
की महाबळेश्वरला जायचं. म्हणजे त्यांनी मागितलं एक, त्यांना मिळालं दोन.
दोन देवाला ते एक मागितलं, देवानं दोन दिले.
मला आधी एक हे वेगळंच आहे.
हा ना, क्रीम आहे मँगो.
आपल्या इथे वेगळं मिळतं त्या आरामला.
ईशा काय आहे?
आरामात होतो
Mango cream.
Mango cream आणि एवढा सँडविचचा फडशा पडल्यानंतर
with mango आईस्क्रीम.
खरकटी ताटा कशाला दाखवतोय?
ठीक आहे ना, चल ना, बिफोर खाल्लं नाही
ते नीट खाल्लं पण नाही.
ह्याने बघ ब्रेड कसं ठेवलंय. हिम्मत नाही रे.
सँडविचचा फडशा पडल्यानंतर ईशाला काय होतंय? काय mango
With ice cream,
Mango with ice cream
with ice cream, with ice
with cream,
with cream
cream, with Panchgani आणि हे असं आहे
with Isha.
with Isha, with
and Atul
beauty, cutie cutie
एवढी cutie मस्करी करता तुम्ही
cutie. आता
नाही, तुझं खाऊन झालं तर त्या पोरांबरोबर फोटो काढून येतो.
माझ्याशी.
अरे ते म्हणलेत, ते काढतो मी, ते
काय
अरे ते तुझे फॅन्स थांबलेत
म्हणलेत, थांबलेत.
थांबलेत ते,
माया.
हो काढतो काढतो. आता पुढचा दौरा काय?
लय वेळ थांबले.
कोकण आहे ना निघायचं कोकणात.
हा, कोकण तुम्ही जाओ, तुम्ही ते थांबले तेवढं करा. हे फुटेज मध्ये आले हे लक्षात ठेवा.
आलो मी, थांबा.
तर आम्ही पोचलो महाबळेश्वरला आणि हे मस्त सुंदर लोकेशन होतं, ज्याचं नाव होतं लिंगमळा धबधबा. तुम्ही गेलात तर नक्की जा. खूप भारी क्लायमेट होतं तिथं आणि खूप छान वाटलं तिथं जाऊन आम्हाला.
तर बघत नाही कोण पोरींचे फोटो.
बघणारे बघतात बा. इथे झालं का तुझं? आई तिकडं बघ ना मोबाईल. ये पार याच्या आधीचीच माहिती पाठवा. हा चला.
मस्त आहे. कॅमेरा दिसलं की ऑटो.